दाढी लय भारी करतो बर का मी. अजिबात रगत काढत नाही, काढल्याशिवाय राहत नाही, अजिबात नाही. वस्त्रा झर मुंडा एकदम.
गाडी लय भारी करते बिना पाण्याची.
अरे तुझ्यासारख्याची कोरडीच करावी लागते. बघ, तू बसून होतास, तू भारुड म्हणला होतास, बसलेले माझे झोपी गेली. मी आलो वालातले टुळू टुळू उठून. ही खुर्ची नमुनाची अमेरिकेहून आणल्या, अमेरिकेहून आणल्या बरं ही खुर्ची. मी सांगतो दादा, माफ करा बरं. अरे दाढी करायची का दाढी? गावात वारीकाला वारीक, आम्ही वारीक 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 हजामत करू बारीक. आम्ही वारीक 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 हजामत करू बारीक.
वारीक वारीक करू बारीक, आम्ही वारीक वारीक हजामत करू बारीक, हजामत करू बारीक,
म्हणलं त्याच्या म्हणकी ए हजामत करू बारीक,
हजामत करू बारीक,
हजामत करू हे वारीक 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 ना हजामत करू बारीक.
मत करू बारीक,
हा
करू बारीक.
बसा पांडवा बसा. या वारकाकडे जाऊन असंच पालती दाढी करते. होय होय होय, या या लवकर या. आता तुमचा सत्कार नंतर ठेवतो मी. त्याला वरी करायचं का बघ, मग नशीबच खाली आहे, हे माईक कसं वरी येईल? की बापू ऐका ऐका ऐका, तेव्हा का दाढी करायसाठी कोणीतरी हिंमत करून पुढे आले, त्याच्यासाठी टाळ्या वाजा. हे टाळ्या ह्याच्यासाठी, हे टाळ्या ह्याच्यासाठी शेवटपर्यंत पळून जाऊ नये म्हणून.
हे आलं नाही ओढून आणलंय.
बर बर ऐका की ते आपलं काय दाढी करायच्या, कोणची करायच्या, चायनीज करायच्या, अमेरिकन, जापानी, फरमाईश, कोणची भाषा विचारायला तर लागेल की कशी करायची, कोरून का मोरून? ऐकू ना झाले का? कोरून का मोरून?
मोरून मोरून.
बोला की मागून करा. ते तुमची दाढी मागूनच होती.
मागून म्हणजे आधी सगळ्याचा नंबर मग ह्यांचा नंबर, असं गलत समजू नका तुम्ही. तुम्ही असं करता मग मग इतकं तर मग पचका होते सगळा. ऐका ऐका ऐका, यांची दाढी करण्यासाठी कशी दाढी करायची, फरमाईश करायची, पैसे देऊ देऊ आपण तशी दाढी करणार. आम्ही वारी आम्ही वारी का वारी का वारी का हजामत करू बारीक हा.
वारिका जमत करू बारिका
अय वारका, अय वारका, अरे ह्याला काय पडदा फिडदा काय राहते का नाही?
जरा टाकायलो की दम पडकी जरा दम
अरे मान मुरली रे, माल इकून ते काय बाबा, इकून ते काय दुसऱ्याला दोन राहत होता.
नंबर एक पडदा बघ.
पावडर भारी आहे की वाशी आले. बाबा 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 बाबा,
जरा थांब की जरा पडदा तर
पाण पाण्याचं ना तो फुका लाव जरा.
थांब जरा थांब थांब.
ए बाबा, अरे फडका कुठला आणतो? अरे फाशी बसली रे बाबा, अरे फाशी बसली रे बाबा इथं. जरा दिलं सोड,
केस गळत्यात केस गळत्यात.
नको नको, पडलेले परवडत्यात अंगावर.
बरं एवढं
हा बस झालं, बस झालं, बस झालं.
अरे हात बाहेर काढीत
अरे बाबा नरड जाईल रे, इकडे काय,
जाईना जाईना
अरे इकडे खर नरड.
दुसऱ्याला हातात दिले कोणाचाही नाद करावं पण वारकाचा करू नये. चांगल्या चांगल्याची केस हातात धरिते. हा हलू नको. बघा कशी करायची, अशी करायची का अशी करायची?
मान मोडून टाकतील अजोगदा. कसं तुला कसं कर बाबा.
हात खाली. हा पाटील, आणि तुम्हाला त्याचं माहित आहे का ते तिकडं
नाही बघा माहित.
हा ऐका की आणि स्पेशल दाढी करतो तुमची. मी आज जर्मनीहून ते नंतर सांगतो, गिराईक बसलेले नंतर सांगतो.
ते ते सांगा आधी. नाही नाही ते सांगावं लागतं.
ऐका की ते नाही का सरपंचीच, हा आणि ते माहित नाही होय तुम्हाला?
हा हा हा, नाही बा,
हे ह्याच्या कोणता पाटील मागे राहून गेला तुम्ही, तुम्हाला कळत नाही का?
ह्यालाच म्हणतात वारकाचं तोंड बसणं म्हणून.
दाढी करत करत बोलत होतो तुम्हाला. मी जर्मनीहून पाटल्या तुमच्यासाठीच बर का, जर्मनीहून आणलेला फवारा यूज करतो
वारकाच वारकाला सगळ्याची माहिती राहते.
म्हणून तर म्हणा
त्यानं.
मध्ये मध्ये काय आले रे?
आणलाय मी आणलाय. दुसऱ्याच्या वस्ताऱ्यानं कशा मिशा काढायच्या?
अय वारका, तो खबरदार आहेस म्हण, मग सांग की काय तर खबर.
हा. हा. जरा सांगतो, जरा मला मालिश तर करू द्या ना. हो का फवारा आणलाय, फवाऱ्यासाठी कोणाला पैसे द्यायचे तर देऊ शकता. मग वरमान करा बरं का तुम्ही.
आणि फडका कुठून आणला?
अरे ते पडदा आहे, पडदा रेशमीचा झुला आहे, ती रेशमीचा झुला आहे. ह्याला कटाळून तर पंढरपूरची वारी धरलेत लोक. ए अरे नीट राह की बाबा.
उद्धव नागरगोजे यांनी दाढी करणाऱ्याला शंभर रुपये बक्षीस दिला.
कोणाला दिल्या? चांगली करा म्हणून दिल्या का? हा बर, धन्यवाद बर का. यांची झाल्यावर तुमची करतो. ऐका ऐका ऐका, अरे ह्याला कोणी तर वर करा र, कवर तर वाकून बोलू. बारीक वाकून तर राहते की नाही ना. बरं हे बसून आहे ते स्टँड इकडे. एवढं कळा ना, उचवाला माईक खुशाजवळ गेले तर.
ए वारका, ए वारका, वाकूनच राहते की वारी का उभाट्या राहते?
अरे बोल ना, उभ्या तर राहतंय की का बोल नाही वाकून बोलू.
अरे ते बर भाऊ तुझ्या मनावर, पण कर लवकर दाढी, जाऊ दे मला गडबड आहे, गावाला जायचंय.
मी तुम्हाला मग त्यानं माईक बदलतो, बदल की लवकर. हा जमलो आता घे. आता त्यानं बोलला आहे का? ते खाली होतं म्हणून लय बोलू आलं तिथं. काय एकच भेट आहे मुश्किल आहे आणि दुसरी म्हणून. बरं ऐका की, हो का फवारा मी कुठून आणला माहित आहे? जपानला आम्ही गेलतो फिरायला. ते राहते ना लग्न झाल्यावर जायचं, काय म्हणते त्याला, हनीमून. काय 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 हो का, त्याला गेलो होतो. बायको म्हणली सहज तुमचं दुकान लय चलतंय घ्या. मला काय आलं म्हणाला आणि घेतलं मस्त पैकी. हो का आता फवारा बघा, सुंदर फवारा आहे, इतका सुंदर फवारा आहे ना, तुम्ही स्वप्नात सुद्धा असा बारीक फवारा उडतोय का नाही, तुम्ही वर करा.